समर स्वानंदीचं आंबट गोड नातं, पुन्हा एकदा होणार दोघांमध्ये वाद, अधिराला मिळणार सरप्राईज. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि खूपच एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अधिराला एक गोड सरप्राईज मिळणार आहे. स्वानंदी तिच्या घरी माहेरवाशीण म्हणून गेली आहे, तर अधिरा सुद्धा तिच्या माहेरी आलेली आहे आणि यात समर आणि घरातले अधिराचं खूप दणक्यात स्वागत करतात, तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करतात. ते बघून अधिरा खूप खुश होते आणि समर तिचं welcome करतो. त्यानंतर आजी आणि समरमध्ये बोलणं सुरू असतं. तेव्हा आजी समरला विचारते, स्वानंदी पोहोचली का रे? त्यावर समर म्हणतो की नक्कीच पोहोचल्या असतील, त्यात विचारायचं काय आहे? त्यावर आजी म्हणते की माणुसकीच्या नात्याने का होईना तिला फोन करून विचार. आणि समर आजीच्या बोलण्यावरून स्वानंदीला फोन करतो. स्वानंदी फोन घेत त्यांना म्हणते की बोला, काय झालं? त्यावर समर तिला ओरडायला सुरू करतो आणि तिला म्हणतो की मला तुमची काही काळजी नाही, पण आजी म्हणाली म्हणून मी तुम्हाला फोन केला होता. आणि या गोष्टीवरूनच दोघांमध्ये वाद सुरू होतो. स्वानंदीही त्याला खूप काही बोलते. तितक्यात तिथे पोहोचते अधिरा. अधिरा समरचं बोलणं ऐकते आणि त्याला म्हणते की बायकोशी कोणी असं बोलतं का? बायकोशी नीट बोलावं. बघ आता मी माझ्या नवऱ्याशी किती प्रेमाने बोलते. आणि ती रोहनशी बोलू लागते. तर इकडे समर स्वानंदीचा वाद सुरू झालेला आहे. अधिराला घरी welcome खूप दणक्यात झालेला आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे समर स्वानंदीचं हे आंबट गोड नातं आहे ते आता कसं बहरणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.